बेदाण्याची उत्तम क्वालिटी आणि उत्तम दर्जा हवा आहे तर चला होर्तीकर बेदाना प्री कुलिंग आणि डबल नेटिंग सेंटर, उमदी, नायरा पेट्रोल पंपा शेजारी. विशेष बेदाना वॉशिंग, बेदाना वाळवणे, स्टोरेजमध्ये प्री कुलिंग, बेदाना नेटिंग, बॉक्स पॅकिंग. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर रवी होर्तीकर, 9421185370. प्रोप्रायटर शशी होर्तीकर, 9421791769. प्रोप्रायटर रोहित होर्तीकर, 7058052030. बातमी जतमधून. सोन्याळ येथील ऊसतोड मजुराचे अपहरण, आर्थिक व्यवहारातून कर्नाटकातील संशयितांचे कृत्य. सोन्याळ ता.जत येथील एका ऊसतोड मजुराचे आर्थिक व्यवहाराच्या कारणातून माडग्याळ येथून अपहरण केल्याची घटना 16 फेब्रुवारी रोजी घडली आहे. अर्जुन श्रीरंग तावरे वय 62 असा अपहरित व्यक्तीचे नाव आहे. याबाबतची फिर्याद अंबादेवी मलकाप्पा वालीकर वय 60 यांनी उमदी पोलिसात दिली आहे. भारतीय न्याय संहितानुसार कलम 137/2 नुसार संजू पंडित गडदे, राहणार होनवाड, तालुका तिकोटा, जिल्हा विजयपूर याच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल झाला आहे. अपहरित व्यक्ती अर्जुन तावरे याचे कर्नाटकातील संशयित आरोपी संजू गडदे यांच्याशी ऊसतोड मजूर पुरवण्याचा पैशाचा व्यवहार होता, परंतु यातून दोघात वाद झाला होता. अर्जुन तावरे हे माडग्याळ येथील अंबाबाई मंदिरात 16 फेब्रुवारी 2025 रोजी गेले होते. यावेळी संशयित गडदे व त्याच्यासोबत असलेल्या दोघांनी एका चारचाकी गाडीतून तावरे यांचं अपहरण केले आहे. सदरची घटना उमदी पोलिसात नोंद असून अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत.